घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 27 ऑगस्टच्या भागात प्रेक्षकांनो, ऐश्वर्याची भंबेरी उडताना दिसणार आहे. लताने आता जानकीपर्यंत आपला निरोप कसा पोचवलाय, ऐश्वर्याविरुद्ध काय कट कारस्थान रचलं जातंय, सगळं सगळं पाहूया. इकडे ऐश्वर्याने लताला पाहिलेलं असतं आणि कारमधून उतरून ती आता तिचा पाठलाग करणार, पण तितक्यात तितक्यात तिचं नशीबच खराब असतं. सुमित्राने तिला पाहिलेलं असतं. सुमित्राने पाहिल्यावरती सुमित्रा म्हणते, काय गं ऐश्वर्या, कुठे चाललीस धावत पळत? यावरती ऐश्वर्या म्हणते, काही नाही. यावरती सुमित्रा म्हणते, अगं आम्ही सगळेजण देवळात चाललोय, तर चल तू आमच्यासोबत. आता हीच वेळ साधून लता तिकडून पळून जाते. पळून आता जानकीला कशी भेटू आणि भेटण्याच्या ऐवजी फोन करू का, तिचा नंबर मला पाठ आहे असा विचार करायला लागते. बरं, तोपर्यंत मग आता सुमित्रा ऐश्वर्याला सांगायला लागते, चल की आमच्यासोबत मंदिरात. यावरती ती सांगते, नाही, मला माझ्या मैत्रिणीला एक कॉल करायचा आहे आणि तसंही मी मंदिरात कसं येऊ शकते, कारण हळताळकेचा उपवास तर मी करू शकत नाही आहे ना. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, हे बघ ऐश्वर्या, तू हरताळकेचा उपवास जरी करू शकत नसलीस तरी मंदिरात चल ना, तुझ्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना कर ना, तुझं बाळ सुखरूप या जगात येऊ दे यासाठी प्रार्थना कर. काय ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे आई, मी येते, माझ्या मैत्रिणीला एक महत्त्वाचा कॉल करते आणि त्यानंतर मग मी येते. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा सांगते, ठीक आहे, येतो तयार होऊन. आणि तोपर्यंत सुमित्रा आत येते. इकडे जानकी आणि अवंतिका यांनी आता छानपैकी सगळीत आरास वगैरे केलेला असतो आणि त्यानंतर हळताकेचं सगळी तयारी करत असतात. त्यावेळेला मग आता जानकी सांगते, काय गं, तुला काय माहिती आहे म्हणजे गणेशोत्सवाच्या बद्दल? यावरती मग इंटरनेटवरती वाचलेलं सगळं सगळं अवंतिका सांगायला लागते की भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये आगमन होतं आणि काय आणि हे असं जुजबी जे इंटरनेटवरती माहिती आहे ती. यावरती मग जानकी म्हणते, ओ मॅडम, ही इंटरनेटवरची माहिती सांगण्याच्या ऐवजी पारंपरिक जे काही आहे ते सांगा की. मला एक सांग की भाद्रपद महिना म्हणजे काय? यावरती मग अवंतिका म्हणते, वहिनी असं काय करताय, तुम्हाला माहिती आहे ना की मला हे मराठीतलं काही येत नाही, म्हणजे मला हे काही माहीत नाही आहे. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हो गं बाई हो, मला माहिती आहे की तू कॉन्व्हेंटमध्ये शिकलेली आहेस, पण काळजी करू नकोस, मी तुला सगळं सगळं शिकवेन. यावरती ती सांगते, हो. यावरती जानकी सांगते, हां, पण मी साधंच शिकवणार नाही आहे हां, मी याची फी वगैरे घेणार आहे. तुम्ही कसे वकील लोक फी घेता? यावरती मग आता इकडे अवंतिका सांगायला लागते, हो बहिणी, तुम्ही फक्त फी किती आणि काय ते बोला, मी देईन तुम्हाला. यावरती मग आता इकडे जानकी सांगायला लागते, मी जी गोष्ट सांगेन ती आपल्या पुढील पिढीपर्यंत पोहोचवायची, हीच माझी फी. यावरती अवंतिका म्हणते, हो बहिणी, ते तर करायलाच पाहिजे. मग जानकी गोष्ट सांगायला लागते की पार्वतीला शंकर यांच्यावरती प्रेम जडलेलं असतं आणि त्यासाठी तिने शंकर भगवानना मिळवण्यासाठी मनात आल्यामुळे त्यांना शोधत होती आणि त्याच वेळेला तिने काही खाल्लं नाही, फक्त झाडावरची फळं तिने खाल्ली आणि त्याचमुळे तिचा उपवास घडला आणि तिच्या ह्या उपवासाचं फळ तिला असं मिळालं की प्रत्यक्ष भगवान प्रकट झाले आणि त्यांनी तिला वर मागितला आणि त्याच वेळेला पार्वतीने त्यांच्यावरचं आपलं नितांत भक्ती आणि प्रेम हे व्यक्त केलं आणि त्यानंतर पार्वती आणि शंकर पार्वती या दोघांचं मिलन झालं आणि त्याचमुळे आपल्या मनासारखा पती मिळण्यासाठी आपण हे हरतालिकेचं व्रत करतो. यावरती मग आता लगेचच इकडे अवंतिका सांगायला लागते, वहिनी तुम्ही किती छान पद्धतीने समजावून सांगता, खरं सांगू का तर तुम्ही पटकन सांगितलं ना की पटकन समजतं. यावरती आणि मला एक प्रश्न पडला वहिनी. यावरती ती सांगायला लागते, बोल ना कसला प्रश्न. त्यावरती मग आता ती सांगते, म्हणजे अवंतिका सांगायला लागते, वहिनी पण हे तर झालं नवरा मिळवण्यासाठी ना, पण मग आपलं तर लग्न झालंय, मग का हा उपवास करायचा? यावरती जानकी सांगायला लागते, हे उपवास ना, हा उपवास करायचा कारण आता आपल्या नवऱ्याला चांगलं आयुष्य लाभू दे आणि आपल्या नवऱ्याची भरभराट होऊ दे किंवा त्याचं दीर्घायुष्य होऊ दे यासाठी. असं म्हटल्यावर ती अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही किती छान पद्धतीने समजावून सांगताय, खरंच मला तुमचं खूप कौतुक वाटतं, असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं ज्या वेळेला जानकी सांगत असते त्यावेळेला नानासाहेब तिकडे येतात आणि म्हणतात, अरे वा, मी सुद्धा ही कथा खूप छान पद्धतीने ऐकली हं जानकी, खरंच तुझं जितकं कौतुक करू तितकं कौतुक कमी आहे. खरंच तू इतकी छान पद्धतीने कथा समजवतेस ना, मला पण ज्ञानाच्या गोष्टी ऐकायला मिळाल्या. यावरती जानकी म्हणते, नाना तुम्ही? यावरती नाना म्हणतात, मग काय, जिथून ज्ञान मिळत असेल ना तिथून ज्ञान वाटून घ्यावं. कसं आहे, ज्ञान हे सगळीकडे मिळत असतं, आपण ते फक्त घेण्याची खोटी असते, असं म्हणत आता इकडे नाना बोलत असतात. त्यावरती झाली का सगळी तयारी, देवळात निघायचं आहे ना, असं म्हणत असताना सुमित्रा येते आणि चला चला आपल्याला देवळात निघायचं आहे ना. यावरती जानकी म्हणते, पण ऐश्वर्या कुठे आहे? त्यावरती मग सुमित्रा सांगायला लागते, ऐश्वर्या ना, ऐश्वर्या बाहेर तिच्या मैत्रिणीसोबत बोलत आहे. मग जानकीला संशय येतो, हिची काहीतरी कटकारस्थानं चालूच असणार आहेत, आपण हिच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे, असं जानकी विचार करते. त्यानंतर मग आता जानकी ऐश्वर्याला बघण्यासाठी बाहेर येते तर ऐश्वर्या तिच्या माणसांना कॉल करत असते. ऐश्वर्या कॉल करत असते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या कॉल करून सांगायला लागते, हे बघ, काही झालं तरीसुद्धा लता मला दिसली होती, इथे घरपर्यंत आली होती, म्हणजे ती 100% जानकीला भेटायला आलेली आहे, पण ती मला दिसली पण ती माझ्या तावडीतून सुटून निघून गेलेली आहे. त्यामुळे आता मला लवकरात लवकर तिची माहिती काढायची आहे. हे बघा, तुम्ही सगळीकडे शोध घ्या, ती कुठे आहे. ती जानकीला भेटण्याच्या आधी ती आपल्याला भेटली पाहिजे याची आता तुम्ही व्यवस्था करा, असं म्हणत मग मात्र आता इकडे ऐश्वर्या हे सगळं बोलत असते आणि त्याच वेळेला तिची माणसं सांगतात, मॅडम तुम्ही चिंता करू नका, मी बघते त्याला त्याला, असं म्हणत आता इकडे तिची माणसं शोध घ्यायला किंवा मागोवावरती जातात. ते म्हणजे आता इकडे लगेचच लताचा शोध घेत घेत ज्या वेळेला ते निघत असतात तोपर्यंत ऐश्वर्याचं फोनवरचं बोलणं पकडत जानकी तिकडे तरी काय गं, कुणाशी बोलतेस? ऐश्वर्या चपापते, हिने काही ऐकलेलं तर नाहीये ना? यावरती मग आता लगेचच जानकी सांगायला लागते, म्हणजे काय काय फोनवरती काय चालू होतं खुसूर पुसूर? यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, काही नाही, माझ्या मैत्रिणीसोबत बोलत होते. यावरती मग आता जानकी म्हणते, अच्छा म्हणजे तुला अजूनही मैत्रीण आहे तर म्हणायची. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ, तू जास्त माझ्याशी आगावगिरीत बोलू नकोस, मला ना अजिबात काही तुझं ऐकायचं नाहीये. यावरती जानकी म्हणते, अच्छा. आणि हे सगळं चालू असताना सुमित्रा आणि आता सगळेजण देवळात जायला येतात. त्यावरती सुमित्रा म्हणते, चला चला देवळात निघायचंय ना, काय ग जानकी? मग जानकी देवळात जायला निघते. त्यानंतर आता ती ऐश्वर्याकडे पाहते, तिला संशय तर आलेलाच असतो, काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळे ती आता विचार करायला लागते. परत तोपर्यंत ऐश्वर्या फोनवरती अपडेट्स घेत असते की कुठे आहे लता, काय आहे लता, लताची काही खबरबात लागली का? आणि त्यानंतर तिला काही अपडेट्स मिळतच नसतात. पण तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला रणदिवे कुटुंब जायला निघतं ते म्हणजे देवळामध्ये. लता इकडे सगळ्यांकडे फोन मागत असते, ओ ताई फोन द्याल का? ओ दादा मला एक फोन करायचा आहे, मला फोन द्या ना, असं म्हणत ती ऐश्वर्याच्या माणसांपासून लपत छपत चाललेली असते. तिला ऐश्वर्याची माणसं दिसतात आणि आता तिला विचार येतो, अरे बापरे, ही ऐश्वर्याची माणसं जर का माझ्या पाठीशी लागलेली आहेत तर लवकरात लवकर मला या सगळ्यामधून सुटलं पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे घाबरलेली लता एका माणसाकडे येते आणि ओ दादा मला तुमचा जरा फोन द्या ना, मला एक फोन करायचा आहे. त्यावरती तो माणूस म्हणतो, अहो ताई माझ्याचकडे फोन नाही आहे, असं म्हणत तो निघून जातो. त्यानंतर लता विचार करते कुणाकडे मदत मागू. त्याच वेळेला जानकी इकडे आलेली असते मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जानकी आली की ताबडतोब जानकी आता इकडे मंदिरातून आतमध्ये गाभाऱ्यात येते. सुमित्रा आणि बाकी सगळेजण तिच्यासोबतच असतात आणि जानकी फक्त आणि फक्त आपल्या आईसाठीच प्रार्थना करत आता मंदिरात शिरलेली असते. ज्या वेळेला जानकी मंदिरात शिरते आणि तोपर्यंत आता इकडे पूजन सुरू होतं. इकडे शोधत शोधत ऐश्वर्या सुद्धा आता बाहेर पडलेली असते. ज्या वेळेला ऐश्वर्या बाहेर पडते त्यावेळेला ती आता तिच्या माणसांना लताचा शोध घ्या, लताचा शोध घ्या असं फोनवरती सांगत असते. इकडे तोपर्यंत लताला फायनली एक माणूस भेटतो जो तिला फोन यूज करू देतो आणि म्हणूनच आता इकडे लताला फोन यूज करू देण्यासाठी लगेचच आता इकडे तो देतो आणि ताई आटपा लवकर असं म्हणतो. मग इकडे लता लगेच जानकीला कॉल करते. ज्या वेळेला लता आता जानकीला कॉल करते, जानकी असते गाभाऱ्यामध्ये, त्यामुळे जानकी धावत पळत तिकडून आता बाहेर येते. ज्या वेळेला जानकी बाहेर येते त्यावेळेला लता म्हणते, हॅलो जानकी, मी आई बोलते, हॅलो जानकी, मी आई बोलते असं म्हणत त्यावेळेला ती आता जोराजोरात ओरडत असते. पण त्याच वेळेला मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये खूप मोठा आता लाऊड आवाजामध्ये स्पीकर चालू असतो. त्यामुळे जानकीला आता हे काही ऐकू येत नाही आणि हॅलो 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 असंच ती म्हणत राहते. यावरती लता सांगते, मी तुझी आई आहे बाळा. पण त्याच वेळेला लताला ज्या माणसांनी तिला आता किडनॅप केलं होतं ते माणसं दिसतात आणि लता घाबरते. घाबरलेली लता लगेचच त्या माणसाकडे फोन देते आणि त्यानंतर तिकडून निघून जाते. ज्या वेळेला लता तिकडून निघून जाते आणि त्याच वेळेला आता इकडे तो माणूस तिथे येतो आणि लताला शोधायला लागतो, कुठे गेली, कुठे सटकली ही. त्याच वेळेला इकडे ऋषिकेश येतो आणि जानकी मला एक गोष्ट सांग, कोणाचा फोन आहे? यावरती मग आता जानकी सांगते, काही कळत नाहीये. त्यावर ऋषिकेश म्हणतो, चल आतमध्ये सगळे खोळंबलेत, तुझी वाट पाहतायत आणि तुला आतमध्ये यावं लागेल, तुला पूजा करायची आहे ना असं म्हटल्यावरती मग आता लगेचच लगेचच जानकी पूजा करण्यासाठी आतमध्ये निघून जाते. ज्या वेळेला जानकी आत जाते, लता विचार करते, जानकी बहुतेक ना बिझी आहे, तिला लाऊड म्युझिकमुळे माझा आवाज ऐकता आला नसेल असं म्हणत असतानाच मग तोपर्यंत इकडे आता जी जानकीची पाठलाग करणारी माणसं असतात ती माणसं ताबडतोब आता इकडे जानकीच्या मागावरती असतात. त्याच वेळेला त्यांना इकडे लताच्या मागावरती असतात. त्याच वेळेला त्यांना लता दिसते. लता दिसल्यावरती मग मात्र त्यांची आता चांगलीच भंबेरी उडते आणि धावत पळत ते आता लताच्या मागावरती जायला निघतात. ज्या वेळेला लताच्या मागावर निघतात, लता पुन्हा एकदा गायब होते. लता गायब होते आणि ती विचार करते, नाही नाही, म्हणजे माझा अंदाज खरा आहे, ही माणसं मला त्रास देण्यासाठीच आलेली आहेत असं आता सांगायला लागते. त्यानंतर लता विचार करते, नाही नाही, मी मंदिरात जाऊ का, कदाचित जानकी आज मंदिरात येईल असं म्हणत मग मात्र लगेचच ती मंदिरामध्ये जाण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आता सारंगसाठी समोसा घेऊन आलेला असतो सौमित्र आणि तो सांगायला लागतो, काय कसा आहे समोसा? सारंग म्हणतो, एक नंबर, कितीतरी दिवसांनी मी असा समोसा खाल्लेला आहे असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, मला काय वाटतं माहिती आहे का? त्यावरती तो म्हणायला लागतो की हे बघ, मला असं वाटते की तू पण खा ना समोसा. यावरती लगेचच आता सांगायला लागतो सौमित्र, माझा उपवास आहे. त्यावरती तो म्हणतो की उपवास कसला उपवास? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, हरतालिकेचा, मी पाहिलंय दादाला सुद्धा उपवास करताना आणि दादा या सगळ्यामध्ये वहिनीसाठी उपवास करतो आणि मी सुद्धा ठरवलं उपवास करायचं. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो सारंग सांगायला लागतो, म्हणजे तू पण उपवास केलाय, अवंतिका वहिनी उपवास केलाय, ऐश्वर्याने माझ्यासाठी उपवास केला असेल का? यावरती मग लगेचच आता सांगायला लागतो सौमित्र, कसा उपवास करेल ती, तिला तर वाटतंय तू गेलायस ना. यावरती सारंग म्हणतो, हो तिला मी गेलोय असं आत्ता जरी वाटलं असलं तरी ती मी असताना तरी कुठे माझ्याशी काही नीट वागत होती आणि कुठे मला हे करत होती. असं म्हटल्यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल. मी तुला एक गोष्ट सांगू का, तू अजूनही अजूनही ऐश्वर्यावरती प्रेम करतोस ना? यावरती मग लगेचच आता इकडे सारंग सांगायला लागतो, हे बघ नाही, मी तिच्यावरती प्रेम वगैरे काही करत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो सारंगला सौमित्र, हे बघ मला माहिती आहे की तू तिच्यावरती प्रेम करतोस. कसं आहे ना, तुझं तिच्यावरचं प्रेम हे दिसून येतं, पण ज्या ज्या वेळेला तुझं तिच्यावरती प्रेम उफाळून येईल ना, त्या त्या वेळेला तू आता विचार कर की ती कशी वागले, ती काय वागले आणि तिने आपल्यासोबत काय काय केलंय, हे सगळं जोपर्यंत तू आठवत नाहीयेस ना तोपर्यंत या गोष्टी विचित्र होतील. ज्या ज्या वेळेला तुला आता तिच्याबद्दल काही सिंपती वाटेल त्या त्या वेळेला तू आता आठव की तिने आपल्या घराला बरबाद करायला काय केलंय, कळतंय? यावरती सारंग म्हणतो, हो दादा मी सगळं नीट करणार आहे, मी पुन्हा त्या ऐश्वर्याच्या जाळ्यामध्ये अडकणार नाही आहे, तू चिंता करू नको. असं म्हणत सारंग आता सौमित्राला समजवत असतो. ज्या वेळेला सारंग सौमित्राला समजवत असतो तोचपर्यंत इकडे आता लता आलेली असते मंदिरामध्ये आणि ती मंदिरामध्ये जानकीला पाहते. पण त्याच मंदिरामध्ये नेमकी ऐश्वर्यासुद्धा आलेली असते हे पण ती पाहते. म्हणजे उघडपणे मी आता जानकीला भेटू शकत नाही ही गोष्ट तिला समजते. मग आता लपत छपत डोक्यावरती पदर घेऊन लता आता जानकीला भेटीसाठी येते. इकडे ऐश्वर्या तिच्या माणसांना कॉल करून काय झालं, काही अपडेट सापडली का हे विचारत असते. हे बघा ती जानकीपर्यंत पोहोचली ना तर वाट लागेल, तुम्हाला समजते का, झोपून राहिलात का, पहिले आत्ताच्या आत्ता तिला शोधा असं ते म्हणायला लागते. पण त्याच वेळेला इकडे आता लता पोहोचलेली असते जानकीच्या गाभाऱ्यामध्ये. जानकीच्या गाभाऱ्यामध्ये आहे, त्या गाभाऱ्यामध्ये लता ऑलरेडी पोहोचलेली असते. लता पोहोचते आणि आज काहीही झालं तरीसुद्धा माझी आणि माझ्या आता जानकीची भेट घडवून दे, आता माझा अंत बघू नकोस, काही झालं तरी मला आता अजिबात हे सहन होत नाही अशी देवाकडे प्रार्थना करायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे ती विचार करते की ऐश्वर्याच्या समोर मला फार काळ काही थांबता येणार नाहीये किंवा मला आता जानकीला सगळं सांगता येणार नाही. मग ती आता आई असं नाव लिहिते कुंकुवानी. कुंकुवानी ज्या वेळेला ती आई हे नाव लिहिते तोपर्यंत ताटातलं कुंकू संपतं. मग आता ती आपला हात हात ओला करते, म्हणजे ती आपला हात त्या खिळ्यावरती टोचते आणि खिळ्यावरती हात टोचून रक्त काढते आणि रक्ताने आहे हा शब्द लिहिते. आता आई आहे हा शब्द पूर्णपणे तिच्यावरती लिहून झालेला असतो. तोपर्यंत तिकडे आता ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या येते आणि ती विचार करते, कदाचित जर जानकी मंदिरामध्ये आलेली आहे हे तिला समजलं तर ही बाई कदाचित तिला मंदिरात भेटायला येईल. काही झालं तरी माझी इच्छा नसताना मला इकडे थांबणं भाग आहे, असं आता ऐश्वर्या विचार करत असते. ज्या वेळेला ऐश्वर्या हा विचार करते तोपर्यंत ती सुद्धा मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात येते. आता मात्र इकडे लता तिला ज्या वेळेला पाहते, लताला खूप मोठा धक्काच बसतो आणि लता विचार करायला लागते, काय माझं नशीब आहे, माझी मुलगी माझ्या समोर आहे तरी पण मी तिला सांगू शकत नाहीये, मी सांगू शकत नाही की मी मी तुझी आई आहे बाळा म्हणून. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे जानकीच्या बाजूला उभी असलेली लता रडत असते आणि ऐश्वर्या तिकडे येऊन उभी राहते. ऐश्वर्या उभी राहते त्याच वेळेला लगेचच आता लता घाबरते, आपल्या तोंडावरती लगेचच ती पदर घेते आणि त्यानंतर ऐश्वर्यापासून लपण्याचा प्रयत्न करते. इकडे सगळेजण प्रार्थना करत असतात. जानकी सांगत असते की माझ्या आईला लवकरात लवकर मला सापडू दे, ती सुखरूप असू दे, तिला कोणत्याही प्रकारचं आता त्रास व्हायला नको आहे, असं म्हणत ती आता प्रार्थना करत असताना ऐश्वर्या गाभाऱ्यात येते. ऐश्वर्या ज्या वेळेला गाभाऱ्यात येते त्याच वेळेला एका बाईला तिची धडक होते, एका बाईची तिला धडक होते आणि त्यानंतर मग लगेचच आता इकडे ती बाई सांगायला लागते, ए बघ की जरा, बघत नाही काही नाही, चालले आपली पुढे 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 पुढे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मी बघू, तुमचं लक्ष कुठे आहे? यावरती ती सांगते, रणदिव्यांची सून न ग तू, रणदिव्यांची सून ही अशी वागू शकते का? किती रूढ आहे. त्या जानकीकडे बघ, ती किती नॉर्मल असते, नाहीतर तू, असं म्हणत ती लगेचच जानकीसोबत तिला कम्पेअर करते. ऐश्वर्या म्हणते, हे बघा, मला काही ऐकायची तुमची गरज वाटत नाही आहे, करा तुमची काही साफसफाई आहे ती तुम्हीच करा, मला काही सांगू नका. तितक्यात तिथे सुमित्रा येते आणि काय झालं ऐश्वर्या? यावरती घडलेला प्रकार ज्या वेळेला ऐश्वर्याला समजतो, म्हणजे ज्या इकडे सुमित्राला समजतो, सुमित्रा आता विचार करायला लागते, ऐश्वर्या चल जाऊ दे, आज चल. आणि ती त्या बाईची माफी मागते, ओ ताई माफ करा हा, तिच्याकडून हे सगळं चुकी झालेली आहे, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर हे सगळं चालू असताना मग आता फायनली सुमित्रा तिला घेऊन जाते आणि मंदिराच्या इथे पाया पडायला लावते. त्याच वेळेला आता जानकीची प्रार्थना फळाला येते आणि जानकीला आता इकडे ते शब्द, जे शब्द आता इकडे लिहून ठेवलेले असतात लताने, ते शब्द तिला वाचता येतात. ज्या वेळेला ते शब्द ती वाचते आणि त्याच वेळेला आई आहे म्हणजे हे आपल्या आईने लिहिलंय, म्हणजे आई इथे आली होती पण ऐश्वर्या तिच्या मागावरती आहे म्हणून आई तिकडून निघून गेली असणार आहे हे तिला समजतं. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या म्हणते, काय चाललंय काय तुमचं? त्या बाईला शोधण्याचं एक काम दिलं होतं, तुम्हाला जमतंय की नाही? गुंड म्हणतात, मॅडम काळजी करू नका, तिला आज काम तमाम करून टाकतो. तोपर्यंत मग आता इकडे जानकी सांगायला लागते, आई माझ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे ऋषिकेश, पण ही ऐश्वर्या तिला आता वेगवेगळे कारस्थानं करून अडकवत आहे, काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर ही ऐश्वर्या माझी आणि माझ्या आईची भेट घडवून देणार नाही, असं म्हटल्यावरती मग आता तोपर्यंत इकडे देवळाच्या गाभाऱ्यामध्ये विचार करत असते ती म्हणजे लता की मला माझी मुलगी सापडू दे, काही झालं तरीसुद्धा मला माझ्या मुलीला भेटायचं आहे असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं म्हणत असताना मग तोपर्यंत आता इकडे तिला पकडण्यासाठी आलेले असतात ते म्हणजे ऐश्वर्याची माणसं. ऐश्वर्याची माणसं ज्या वेळेला तिला पकडण्यासाठी येतात त्यावेळेला तिला सांगतात, चल तुझा खेळ संपला. लता गयावया करत असते पण ते काही ऐकत नाही, ते लताला पकडतात. तोपर्यंत इकडे जानकीला काहीतरी इंट्युशन मिळतं, जानकी वाचवायला जाऊ शकेल का हे मात्र येणाऱ्या भागातच.